हा कुठल्या पिक्चरचा सीन नाही, तर चोराला पकडण्यासाठी पोलीस पाठलाग करतानाचा रिअल व्हिडिओ आहे. पाहूया नेमके काय आहे हे प्रकरण. तारापूर एम I D सीमध्ये भंगार माफियांचा उच्छाद. भंगार चोराला फिल्मी स्टाईलने पाठलाग करून पोलिसांनी पकडले. पालघरमधील तारापूर एम I D सीमध्ये भंगार माफियांनी अक्षरशः उच्छाद मांडला आहे. बँकेने जप्त केलेल्या किंवा बंद पडलेल्या कंपन्यांवर भंगार माफियांनी डल्ला मारून कोट्यवधी रुपयांचं भंगार लंपास केलं आहे. अशाच एका कंपनीत भंगार चोर शिरले असताना याबाबतची माहिती पालघर पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांना देताच त्यांनी तत्काळ घटनास्थळी पथक पाठवून कारवाई केली. यावेळी भंगार चोराला पोलिसांनी एखाद्या चित्रपटातील दृश्याप्रमाणे पाठलाग करून त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. तारापूर एम I D C police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश अस्वर यांनी चोरांचा पाठलाग करतानाचा थरार कॅमेऱ्यात कैद झाला आहे.
आप लोग को देखा देर।